मेन गार्डन बघतोय पण गार्डन काय सापडा ना, रोड चुकला वाटतंय. हा इकून बघतोय, एक ह्या साईडने रोड आहे, तर बघू आपण त्या साईडने जाता येते एक रोडने. चला तिथं काय हत्ती, चला हत्तीकडं. पण अशी अवस्था झाली, गवत लय उगलंय. तर गार्डन आहे का काय असं वाटणार, आता पावसाळ्यात तर गवत उगणारच, पण हेच दृश्य उन्हाळ्या उन्हाळ्यात आलं ना, हे झाडं हिरवे आणि ते असेल ना तर एकच नंबर वाटणार. बघा हत्ती, पण हत्तीचं काय झालंय, सगळं तोडफोड झाली. हत्ती बसून फोटो काढायची लहान लेकरांनी, पण तुटफुट तर झालेली आहे. क- तर चला पुढं जाऊ. पुढं रोड आहे पण असं गवत आहे, पण बघू पुढं काय आहे का बघायला अजून. हत्ती तर पार त्याचे शिंग बिंग तोडिलेत. तर पुढचं काय अजून बघू. पण झाडं लय लावलेत ह्यावेळी, गार्डन होतं पण झाडं लावलीत असं वाटायला लागलं. बघू पुढं अजून काय आहे. तर पहिले फिरायसारखं होतं, आता ते कुठं गेलं काही मिळ लागा ना, सापडा पण बघू प्रयत्न करू कुठं आहे पुढं पुढं असेल तर. पण मी बी आता दोन तीन वर्षापूर्वी आलतो, आता तर काय एवढ्यात आलो नाही. आता गार्डन कोणचं आहे बुवा? गार्डनमध्ये मला पोरांनी पाठवलं, म्हणजे इकडून रोड आहे, तर इथं बंद आहे गार्डन रोड. आता तर इकडं जाळी आहे, संपला रोडच, रोड चुकलाच वाटतंय. चला नुसते झाड आहे तिकडं. तर इथं गार्डन होतं, हत्ती कसं काय आलाय मग गार्डनमध्ये? हत्ती चरायला आलता का काय? अवघड आहे बघ. चला गाचपाणी, इकडून रोड बी नाही आणि झाडं मात्र लय लावलेत. मग झाडं का लावलेत काय माहीत, पण दाड झाड आहेत. आणि पावसाळा सीजन जर असेल तर माझं म्हणणं आहे की पाठीमागून बी रोड आहे, बघू तिकडून आता चेक करतो. तर माझं असं म्हणणं आहे की सहलींसाठी एकदम बेस्ट ही आहे की उन्हाळ्यात या, पावसाळ्यात या, आनंदच आनंद आहे. माझं रोड चुकण्याचं कारण मी आलतो दुसरा पॉईंट बघायला वॉटरफॉलचा, पण ते म्हणले एवढं काही नाही पोरं, मग तिथूनच मी माघारी आलो. तर पुढं दिसतंय काहीतरी, तर तिथं असायला पाहिजे गार्डन. तर चला थोडं वॉटरफॉल वगैरे बघून भरपूर दमलो, पण काय आंघोळ वगैरे केली ना नदीला, एकदम थकवा निघूनच गेला. तर कुठं बी गेलं ना तर पहिले खास पहिले आंघोळ करायची, पाण्याचं ठिकाण असलं ना आणि त्याचा आनंद घ्यायचा, त्याशिवाय मजा नाही. एकच नंबर वातावरण. आणि आता पावसाळ्या दिवसात खळखळ पाणी, वरून ऊन, गरमई, घाम घाम, आणि त्या ठिकाणी तशा ठिकाणी असं पाणी आणि पाण्यात जाऊन पवायचं, हे आपलं नशीबच म्हणायचं. एकच नंबर वातावरण. आतमध्ये का हेच गार्डन आहे का? असं ते खेळ खेळायला वगैरे होतं पोरांना, तिकडे आहे खेळायचं, इकडे आहे का? हा, कुठून जायचं? पलीकडून जाऊ का? काय आहे, आलतो मी पण लय दिवस झाला आलेलो, त्याच्यामुळे लक्षातच आहे ना की ती गार्डन कुठे आहे. मी पूर्ण हा झाडं बी लय लावलेत आता, आणि त्यावेळेस थोडं मोकळं मोकळं होतं, आता एवढं झाडं झालेत. हां, त्याच्यामुळे विचारावं लागतंय बा फिरण्याचा. आता ते एवढा बदल झालाय, कुठं गार्डन आहे कुठं काय आहे, कोण कोण रोड आहे काहीच मिळाला का ना. गार्डनमध्ये आहे कुणी? गार्डनमध्ये कुणीच नाही चक्क, कोणतरी असेलच एक दोन, का गार्डनच बदललंय.
काय मिळेल भाऊ, गार्डनचं ठिकाणच बदललं आहे का काय मिळाला का ना, एक सुद्धा व्यक्ती नाही. गार्डनच एवढं झालं की झाडच एवढी झालीत की गार्डन कुठे आणि खेळायचं लहान पोरांनी कुठे हे विचारल्याशिवाय काय मेळ लागायचं नाही, इतकं बदल झाला आहे. ह्या ठिकाणी घसरगुंडी आहे पोरांना खेळायला. ह्या ठिकाणी म्हणजे काय आपण म्हणतो झुला जोखा बी आहे वर चढायला, घसरगुंडी खेळायला जोखा लहान पोरांना. आपलं उन्हाळ्याच्या ठिकाणी जरी आलं तर झाडी भरपूर लावली, उन्हाळ्यात बी फिरायला चांगले. ह्या ठिकाणी जर बघायला गेलं तर गोल गोल फिरायला आहे. पुन्हा तिकडे घसरगुंडी आहे, पुन्हा ह्या ठिकाणी बी काहीतरी आहे खेळणी, पलीकडे पुन्हा भरपूर अशा घसरगुंड्या आहेत. किती बी व्यक्ती आले तर खेळू शकतात वेगवेगळ्या जागा, पोरं लहान पोरं. ह्या ठिकाणी म्हणजे मोठी घसरगुंडी आहे आणि भारी पोरांना. इथं इथं कोणची टोपी घसरगुंडी, त्याच्यानंतर पुन्हा एक घसरगुंडी दुसरी. आणि ह्या साईडला काय आहे बघू अजून, ह्या साईडला बी घसरगुंडी आहेत. हिथं सीडी आहे चालायची, हिथं घसरगुंडी. तर एवढं काही नाही, पण लहान पोरांना एक टाईमपासला चांगलं आहे उन्हाळ्यात. पण एवढंच गार्डन आहे आणि गार्डनच्या साईडने पूर्ण झाडी लावली, त्याच्यामुळे गार्डन सापडत बी नाही. तिथे एक जोखा मोडला आहे आणि एक जोखा चांगला आहे, तर आपण खेळून बघूया एकदा. एक जोखा आपल्या जोखा बी हाय, कडी आहे साखळीची, तुटणार नाही. आता बसलो पाळण्यात, दोन दोन जोखे खेळून घेतो मी बी, थोडा आनंद आपण बी घेतला पाहिजे गार्डनचा, कारण आता आपलं शूटिंग काढायला जरी कोणी नसलं तरी आपणच आपली काढायची. आता आपण एक जोडीदार असतं तर मग मस्त निघलं असतं. चला माणसं आलते तिकडून तरी गावाहून लांबून आलीत, पण ते विचारत होते आपल्याला पत्ता की कुंकून जायचं आहे वॉटरफॉलकडं. तर म्हणलं जा सरळ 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 रोड जातोय. आता मीच चुकलं, मी तरी काय सांगणार त्यांना. आपल्याला जर पत्ता विचारला, मीच हुकत हुकत गार्डन बघत बघत गार्डनमध्ये आलो. आता मलाच मेळ लागला नाही की मी कसं कसं आलो आहे, आता मी त्यांना काय सांगणार रोड. चला त्यांच्या मी पाठीमागं जाऊन पुन्हा जर हेल्प करतो जरा, हुकले चुकले तर दोन दोन जोखे खेळून. तर नवीन आलेत मला थोडी मदत करू, कारण माझी गाडी बी तिथंच लावली आणि मी पण त्यांच्या मागं जातो, तर हुकले तर सांगतो त्यांना, कारण मी चुकले ते नाही चुकणार, बरोबरच रोड आहे, पण चल तरी पण. तर जोका खेळलो एकटाच, एकट्यानेच आनंद घेतला आणि व्हिडिओ काढायला कोण नाही, एकटाच व्हिडिओ काढतोय मस्तपैकी. पण आनंद घेतला पाहिजे, कोणत्या बी परिस्थितीत घ्या पण आनंद घ्या, ही जिंदगी पुन्हा पुन्हा नाही, त्याच्यामुळे आनंद घ्यायला चुकायचं नाही, प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यायचा, उन्हाळा पावसाळा हिवाळा थंडी सगळे, कारण एक बार गया तर फिर वापस नाही. चला तर जोखा पण खेळलो मस्तपैकी, जोखे वगैरे सर्व इथं भरपूर असे जोखे. आणि बघा नुसतं लाईनच येते इथं खेळायला, असं काही नाही की चार जण आले तर ते खेळते मग आपल्याला जागा नाही. एनी टाईम कधी बी या, एवढे जोखे आणि शंभर माणसं जरी असले ना गार्डनमध्ये तरी खेळायला सोय, एवढं मोठं गार्डन आहे आणि साईडने नुसते झाडं लावलीत, एवढं भारी उन्हाळ्यात बी फिरायला आणि पावसाळ्यात वॉटरफॉल आणि पाणी नदीच बघू बघू एकच नंबर. चला तर हे आपण झोपाळ्यापासून आता चाललो. तर कोणतरी एक ताई गवत कापायला आलं, त्यांनी आपल्याला रोड सांगितला, ती तरी बरं झालं, नाही तर मी तिकडं खाली चाललो होतो उलट्या दिशेने, इकडं इकडे असं पुढं पुढंच, मग तर मग मला गार्डन सापडलंच नसतं. पण त्यांनी सांगितलं इकडंच गार्डन आहे, आईला नसतं सांगितलं तर मग काय आज गार्डन सापडत नव्हतं.
आता ह्या ठिकाणी इकडं पाणी आहे, इकडून रोड आहे. ते मग ज्यांना ठेपा सांगितला ते चाललेत, ते काय रोड चुकले नाही तर. पण पाण्याचा आवाज जसा येतोय ना तसं तसं ते दारीच्या दिशेने चालले, त्याच्यामुळं काय रोड चुकायचा विषय नाही. पण ह्या ठिकाणी इथून मधून रोड आहे पण पाणी साचलंय. चला इकडं वरच्या वरच्या साईडने जाऊ, कारण आपण आता जरी तिकडे चाललो असलो तिकडून चालतो. आता गाडी आपण एकदम सेंटरला नेऊन लावली धबधब्याला उतरायच्या पायऱ्यापाशीच, तर तिथूनच आपल्याला गाडी घेऊन जायचं आहे आपल्याला. आता टाईम झाला जास्त, मी काही शूटिंग काढणार नाही. लवकर गाडीपाशी गेले की डायरेक्ट किक मारून घरी, लईच उशीर झालेला आहे. डायरेक्ट आष्टी वगैरे पाणी कामात येत असेल त्याच्यामुळं बांधारा टाकलेला आहे वन खात्यानी. रोड बरोबर चालला आहे, जाता येईल पुढं. टाईम असला तर उतरा जा खाली, खाली पण चांगले बघायला, मंदिर आहे खाली दर्शन घ्यायला, वॉटरफॉल बघायला, वरून बिन खालून बी बघता येते. काही म्हणा मित्रांनो, आजचा ट्रेक एकदम भारी झाला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ती सांगा. जर व्हिडिओ चांगला वाटला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, चांगला व्हिडिओ वाटत असेल आणि सपोर्ट बी करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि पूर्ण एन्जॉय बी घ्या. तर कसा वाटला व्हिडिओ ती कमेंट करून नक्की सांगा बोल. तर असेच व्हिडिओ आपण नवीन नवीन बनवत असतो किंवा कुठं जाऊन अजून फिरायला जर गेलो तर मी तुम्हाला शंभर टक्के चांगले चांगले व्हिडिओ देतो.